शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर आगाराच्या भोंगळ कारभारानं कळस गाठलाय. त्यामुळे ग्रामीण भागातील प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. आगार प्रमुख नरेंद्र बोधे यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे प्रवासी आणि विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे मलकापूर एसटी आगाराची कोलमडलेली बस सेवा येत्या पंधरवड्यापर्यंत मार्गी लावावी, अन्यथा आगार प्रमुखांना काळं फासू असा इशारा शेकापचे नेते भाई भारत पाटील यांनी दिला. शाहूवाडी तहसील कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. मलकापूर आगाराच्या भोंगळ कारभारामुळे प्रवासी आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास होतोय. एक महिना झाला तरीही आगार प्रमुख नरेंद्र बोधे यांनी काहीच हालचाल केलेली नाही. याबाबतच्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी तहसीलदारांनी बैठक घेतली. बैठकीत आगार प्रमुखांना धारेवर धरण्यात आलं. तसंच 15 दिवसात या आगाराचा कारभार सुरळीत करण्याचे आदेश तहसीलदारांनी आगार व्यवस्थापकांना दिल्याचं भाई भारत पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र देशमाने यांनी सांगितलं. 15 दिवसात कारभारात सुधारणा झाली नाही तर आगार प्रमुखांना काळं फासण्याचा इशारा पाटील यांनी दिला. बैठकीवेळी राजाराम मगदूम, प्राध्यापक शिवाप्पा पाटील, बापूराव कुंभार, दस्तगीर आत्तार, तुकाराम पाटील, सुरेश माहुटकर, सुदाम कांबळे, दशरथ नांगरे, मुकुंद पाटील, तुकाराम पाटील यांच्यासह शेकाप आणि स्वाभिमानी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.